पण आई शपथ जरासच वाचलो रे आपण. अरे काय रे, आपण बरोबर मधोमध गावलोय आता. भगवान आवडू नका भगवान, एकदम लांबनच खेळ, लांबनच खेळ, लांबनच खेळ.
वरती बंदे आहेत, पाठून बंदे आहेत तुझ्या इथे.
कळलं रे बाळा, कळलं कळलं, माहित आहेत माहित आहेत. भावांनो आता आपल्याला खेळायचा एकदम सेफ. आपले स्कॉडचे पण मेंबर दोन आउट झालेले आहेत. आपण एक दणका हेडशॉट मारलेला आहे. Bye bye.
Damage द्यायचं ना त्याला.
अरे शट यार,
हा कळलं नाही यार, थोडंसं तसं झालं. शट भगवान भगवान लवकर जा भगवान, फॅक्टरी जा फॅक्टरी जा. अरे यार शट शट शट, बुलेट पण टाकलं नाही मी यार. मला वाटलं माझ्याकडे एम पी एम पी फोर्टी आहे. बरं चला असू दे. अशा प्रकारे आपले स्क्वॉड मेंबर आलेले आहेत डबल एका गेममध्ये. भगवान वाचव जा, भगवान वाचव जा पहिलं. अरे भगवान वाचव, फाटे दिशा वाचव. एवढं मोठं सेफ नाही खेळा आवरून.
नका बुया मारूया. कोण बघतोय आपल्याला? डोरेमॉन वाटतंय तेवढा आपला गेम बघत आहे. आणि अशा प्रकारे आपण जात आहे संजूकडे. संजू नॉक झालेला आहे. किती बंद आहेत र? अरे माईक ऑन करून खेळत जावा की रे. काय यार बायनवाणी खेळत राहा तुम्ही. अच्छा गावात मी का आमचा बंद म्हणून त्याला गोळी घालतोय.
एम पी कोणी घेतलेलं?
आपल्याकडे आहे आता शॉर्ट रेंजची गन थॉम्सनच आहे, ती चालायला पाहिजे आपल्याला. एम पी फोर्टी होती, घेतली त्याच्यामध्ये.
भावांनो कसला बंदा मारला पाहिजे सगळा. जागच्या जागी स्कॉप लावून त्याला पाक झोपवला आपण. भावांनो या गनच्या गोळ्या ऐकून काहीच कळणार बंदा कुठं आहे किंवा काय आहे. अशा प्रकारे भावांनो आपल्याला जा काय वन टॅप मारला, वाचवला का त्याला भेंडी. भावांनो एम टेन डबल एकदा आपण खतरनाक एनिमी मारलेले आहेत. ए मेडिकेट आहे का?
भगवान बॉक्स मध्ये.
मेडिकेट असेल तर दे ना भाऊ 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 मेडिकेट दे ना. धोंड्या धोंड्या कोण आहे ह्यो? ए वर जाऊ नको, वर जाऊ नको, वर जाऊ नको, खाली येऊन दे ना, काय करू नको भगवान. येऊन दे, येऊन दे, येऊन दे, येऊन दे, इकडे येऊ दे, थांब इथंच थांब, इथंच थांब. मागणं झोन मधनं नाही येणार ते, शंभर टक्के झोन मधनं आहेत. हा फक्त असं थांब.
Resources here.
स्क्वॉड नाही आहे पूर्ण शंभर टक्के, हे तर मला कळतंय. होतच थांब, होतच थांब, होतच थांब, होतच थांब. माईक कवरलाच थांब, लय हे करू नकोस. भगवान काय करू नको हा, एकदम आरामात घे. अरे ते तिघ जण आहेत, आपण दोघ जण आहेत. ते बेलेत तरी पण, ते पण वेगळे वेगळे असतील, सांगता येत नाही.
Resources here.
हे बिना कामाचं मेडिकेट खाल्लंय भेंडी मी.
Hit 'em with thrill of battle.
Shut.